महाबळेश्वर तळं हे तळं केव्हाही आटत नाही असं तळं आहे. काही बघा लोकांची गर्दी पोवायला नावामध्ये. असं तळं आणि तिकडं दोन दरवाजे आहेत. हे अशी ही वरची ट्रॉफिक. सारखे ट्रॉफिक राहते इथं, रस्ता बारीक असल्यामुळं. इथं एक राटपाणा बघा, वरी खाली जायचं आहे तिथं वरी राटपाणे लेकराची खूप बरंच काय काय आहे इथं. बघा तेव्हा राटपाणा वरी आला तिथं. बघा आता खाली येतोय, वरी जातोय. आला वरी, वरी आला, मग खाली जातोय. आता आला खाली, आला खाली. रामकृष्ण हरी माऊली.